सोलापूर मुंबई आणि सोलापूर बंगळुरू विमानसेवा पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणार असल्याची घोषणा केंद्रीय मंत्री राज्यमंत्री murlidhar mohol यांनी केली आहे. ही विमानसेवा सुरू करण्यासाठी काय काय झालं, काय काय ठरलं, ही सर्व अंदर की बात सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितली आहे. विमानसेवा सुरू केली जाणार असल्याचं murlidhar mohol यांनी कुठं सांगितलं होतं, त्यांची भेट कुठं झाली होती, याबद्दल सगळी माहिती देवेंद्र कोठे यांनी दिली आहे.
केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री श्री मुरलीधरअण्णा मोहोळ यांनी सोलापूर गोवा विमानसेवा सुरू केल्यानंतर सोलापूर मुंबई, सोलापूर बेंगलोर, त्याचबरोबर सोलापूर तिरुपती विमानसेवाही सुरू करून देण्याचा शब्द सोलापूरच्या कार्यक्रमात दिला होता. त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने व्हीजीएफ देखील मंजूर झाला होता. गणेशोत्सवाच्या काळात वर्षा निवासस्थानी आम्ही व अक्कलकोटचे आमदार सचिनदादा kalyanshetty दर्शनाला गेल्यानंतर मुरलीधरअण्णा मोहोळ यांची त्या ठिकाणी भेट झाली होती. त्यांनी आवर्जून सांगितलं की सोलापूर मुंबई विमानसेवा आपण पुढच्या पंधरा दिवसात सुरू करतोय आणि त्याचबरोबर सोलापूर बेंगलोर देखील करतोय याची माहिती त्यांनी आम्हाला दिली होती. आज ही दोन्ही विमानसेवा सुरू होण्याची घोषणा मुरलीधरअण्णा मोहोळ यांनी केलेली आहे. आता निश्चितच सर्व सोलापूरकरांची जबाबदारी आहे की आपण सर्वांनी या विमानसेवेला प्रतिसाद द्यायचा आहे. फक्त सोलापूर जिल्ह्याच नाही तर आजूबाजूच्या धाराशिव असेल, लातूर असेल किंवा कर्नाटक राज्यातील विजयपूर असेल किंवा गुलबर्गा या जवळच्या परिसरातील लोकांनी सुद्धा सोलापूरच्या या विमानसेवेचा लाभ घेऊन या विमानसेवेला प्रतिसाद द्यावा असं मी सर्व सोलापूरकरांना विनंती करतो.